नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालानुसार अखेर 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या सुद्धा मनात हाच प्रश्न उपस्थित झाला आणि कुठेतरी आपल्या सर्वांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपल्या सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे आणि भविष्यात आपल्या देशातून बांगलादेशला कांद्याची विक्री म्हणजे निर्यात किती होताना दिसू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी पावसाळ्यातील असणारी खरीप हंगामाची कांद्याची स्थिती ती कशी, म्हणजे आपण जे म्हणतो अर्ली खरीपचा कांदा, त्यानंतर म्हणतो की लेट खरीपचा कांदा, आणि नॉर्मल खरीपचा कांदा. याचं सर्वाधिक उत्पादन कुठं होतंय? कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये. मग इथं सध्याच्या कंडिशनला पावसाळी कांद्याचं उत्पादन कशा पद्धतीनं स्थिरावणार आहे, या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आहे आणि या सर्वांमुळे अखेर 1 सप्टेंबर नंतर देशातील बाजारात किती वाढणार आहे कांद्याचा भाव, चला तर मग सविस्तर पद्धतीनं व पद्धतशीर पद्धतीनं घेऊयात आता समजून. मित्रांनो, आपण बघितलं की 8 दिवसापूर्वी कांद्याचा बाजारभाव हा तेजीत आला होता, कारण बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली होती. कांद्याचा बाजारभाव 200-300 सुधारून जवळपास 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला होता. परंतु आता बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आणि पुन्हा बातमी आली की IP permission रद्द झाली, त्यामुळे बांगलादेशची कांदा खरेदी बंद झाली, पण ती निराधार असणारी बातमी होती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा कांद्याचा बाजारभाव सुधारायला लागला, परंतु काय झाले की भविष्यात पुन्हा बांगलादेशची कांदा खरेदी बंद होऊ शकते या भीतीपोटी पॅनिक सेलिंग वाढली होती, ती आता कमी झाली. याच्यामुळं आपण 4-8 दिवस बघू शकतात की आणखीन कांद्याची विक्री या पद्धतीनं सुरू राहील, पण भविष्यात कांद्याची विक्री 100% कमी होणार आहे, कारण उन्हाळ्यातील कांदा जास्त प्रमाणात शिल्लक नाही, त्यातल्या चांगल्या गुणवत्तेचा कांदा तर शिल्लकच नाही. आणि जो पावसाळ्यातल्या खरीपचा कांदा आहे त्याचं अतोनात नुकसान कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या तिन्ही राज्यामध्ये झाले. यामुळे एकतर हा कांदा उशिराने येणार आहे आणि दुसरीकडे उत्पादन भरघोस कमी होणार आहे. याच्यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात कायमस्वरूपी गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे, कारण डिसेंबरमध्ये बांगलादेशला स्वतःचा कांदा त्या ठिकाणी मिळणार आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित जर इथे विचार केला तर तुम्हाला सांगतो कांद्याचं भविष्य उज्ज्वल आहे आणि यामुळे 1 सप्टेंबर नंतर कांदा बाजारभाव तेजी दिसणार आहे. यामुळे सुरुवातीला कांदा बाजारभाव 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटल आणि त्यानंतर महिना संपता संपता 3000च्या आसपास जर पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येणं साहजिक आहे. तर अशा परिस्थितीत एकच काम करा, 2500च्या आसपास कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं करा कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.